हॅलो हॅलो, सगळ्यांना नम्र सूचना आहे, ट्रॅक्टर चालकांनी कुठेही ओव्हरटेक करू नका. आपण रस्त्यानं जीव गमवायला आलो नाही, तो शेतात आणि त्या धोरणामुळे जो जीव जातो तो जीव वाचवण्यासाठी आपण चाललो आहे, लक्षात ठेवा. आपण सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे, कुठलाही ट्रॅक्टर ओव्हरटेक करायचा नाही. मी प्रत्येक ट्रॅक्टरावर बसायला येणार आहो, प्रत्येकासोबत फोटो काढणार आहो, त्याच्यानं कोणी मागं पुढं करायची गरज नाही, पहिले लक्षात घ्या. आणि आता इथून आपण जे निघालो तिकून कर्जमुक्ती घेतल्याशिवाय परत यायचं नाही. तसंही सरकारच्या धोरणामुळं मरावंच लागतं. उद्या जर छाताळ्यावर गोळ्या जरी चालवल्या तर आपण तिथं मराले कबूल आहे, पण वापस याले कबूल नाही. सगळ्याची तयारी आहे? सगळ्यांनी ताकदीनं, सगळ्यांनी आम्ही सांगितलं होतं का सगळ्यांनी शिदोऱ्या घेऊन यायचं आहे, जेवणाचं सगळं साहित्य घेऊन यायचं आहे. आता सगळं आम्ही पाहतोय, जे काय होईल ते नागपूरले होईल या विचारानं आम्हाला यायचं आहे. जे जे घरी बसलेले शेतकरी आहे, ज्यांनी अजूनही घराच्या बाहेर निघाले नाही, त्या सर्व शेतकऱ्यांना प्रत्येक घरातला जर एक एक शेतकरी, एक एक मजूर, एक एक मेंढपाळ आमचा दिव्यांग जर रस्त्यावर आला तर सरकार घुटण्यावर आल्याशिवाय राहणार नाही. हा बच्चू कडूचा दावा आहे. लढाई आरपारची आहे, नेहमी नेहमी लढाई करणं शक्य नाही, कारण या लढाईसाठी आपले 8 ते 9 महिने गेले. आणि जो कार्यकर्ता इथं उपस्थित झाला, अजूनही काही कार्यकर्ता घरी बसलेला आहे, जो कार्यकर्ता इथे उपस्थित झाला त्याला बच्चू कडू मानाचा मुजरा अर्पण करतं. मित्र, आपल्या सर्वांचा आभार मानतोय आणि देवाभाऊले विनंती करतोय का तुमच्या धोरणामुळं अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. नरेंद्र भाऊचं धोरण असू दे का देवाभाऊचं धोरण असू दे, आमचा शेतकरी रोज फासावर जाऊन मरताय. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हा प्रश्न महत्वाचा नाही, मरणारा मात्र शेतकरी आहे. आणि मग जर धोरणामुळे मरत असाल आणि आंदोलनातही तुम्ही आम्हाला मारत असाल तर खबरदार, आम्ही मागं हटणार नाही. देवाभाऊ, हे पुण्य हाती घ्या, हे पुण्य तुमच्या नशिबी येणार आहे. माझ्या शेतकऱ्याला आज कर्जमुक्तीची गरज आहे, हमी भावाची गरज आहे. अजूनही सोयाबीनचे केंद्र सुरू झाले नाही, कापसाचे सुरू झाले नाही, मक्याचे सुरू झाले नाही. आमचा गावातला मजूर सुद्धा मरमर मरता आहे. आणि अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये ही रॅली आता आपण स्वागत करत करत वर्धेपर्यंत जाणार आणि वर्धेतून उद्या 9 वाजता आपण निघणार आहोत. वर्धेला मुक्काम आहे. फक्त तुम्ही आम्ही शांततेनं यायचं आहे. आपण सर्वांना विनंती आहे, माझ्या ट्रॅक्टर समोर एक ॲम्ब्युलन्स राहील फक्त आणि बाकी समोर येऊ नका. बाकी मागे, कारण मी ट्रायलवर आहे सध्या. एकदम समोर फोटो काढायला यानंतर प्रॉब्लेम मध्ये होईल आणि म्हणून रस्त्यावर लढल्यापेक्षा आम्ही पाहतोय ट्रॅक्टर खाली येऊ नका. तिथं लागन तर बंदुकीच्या जे आम्ही पाहतोय गोळी येईल, ते तुमच्या छाताळ्यावर नाही. पहिली गोळी बच्चू कडू आपल्या छातीवर घ्यायला तयार आहे. हम अभी पीछे आने वाले नहीं है. आपल्या सर्वांचा आभार. जोरानं एकदा नारा, जय जवान! अरे जय जवान! बोल भारत माता की! छत्रपती शिवाजी महाराज की! महात्मा ज्योतिबा फुले की! वीरांगना अहिल्यादेवी होळकर की! पूज्य बाबासाहेब आंबेडकर की! अण्णाभाऊ साठे की! अपने अपने माँ बाप की! संत मारुती महाराज की! पुंजाजी महाराज की! धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.